अध्यक्ष निवडीपासून सगळं सगळं छान होतं. त्यांचं म्हणजे मार्गदर्शन, जे भाषण करतात अध्यक्ष, ते छोटंसं मला वर्कशॉपसारखंच वाटलं. काव्यवाचनाच्या टिप्स त्यातून मिळाल्या आणि त्यातून नक्की म्हणजे सुधारणा करता येईल की कळतं कसं करावं वगैरे ते. म्हणजे भाषण असं असावं की काहीतरी त्यातून आम्हाला मेसेज मिळावा, तसं मिळालं. आणि सगळ्यांचीच कविता वगैरे खूपच छान झाली. भरभरून सगळ्यांनी या नियोजनाला मुख्य दाद दिली. कुठून कुठून सगळेजण उपस्थित राहिलेले आहेत आणि सगळ्यांची गाणी असतील, म्हणजे गाण्यातून ती कविता सादर केलेली आहे. खूप एक गझल म्हटलेली आहे आणि कराओके सिस्टीम नसताना इथून जोडून हे करून काहीतरी जुगाड करून पण ती कला प्रेझेंट सगळ्यांनी केलेली आहे. म्हणजे कशाचं हे नाही की हे नाही ते नाही वगैरे असं काही नाही. आनंदात सगळ्यांनी आस्वाद घेतला आहे. आणि शेवटचा कार्यक्रम तर म्हणजे सोने पे सुहागाच होता. म्हणजे एखाद्या स्त्रीचा जन्म किंवा मुलाचा जन्मापासून ते रिटायर्ड होईपर्यंत असेल, म्हणजे की कसा प्रवास असतो तो खूप छान कवितांमधून आणि छोटे छोटे असे संवाद होते त्यातून दाखवला. त्यामुळं कार्यक्रमाची सांगता ही जशी पाहिजे होती की एक आपण गारूड घेऊन जातो कार्यक्रम समाप्तीच्या वेळी, तसं सगळ्यांनाच आता होईल. आणि पुढच्या संमेलनाचे नक्की वेध आम्हाला आता आत्तापासूनच लागलेले आहेत.